महिन्याला 4 ट्रक केस आणतो विकत. ते केस कापतात लोक तिकडे आणि त्या केसापासून ॲमिनो ॲसिड तयार करतो आणि ॲमिनो ॲसिड बेसचे मायक्रोन्यूट्रन्स जे आहे ते प्लांट बूस्टर म्हणून कामाला येतात. म्हणजे संत्र्यावर, फळबागांवर, डाळिंबावर मारलं चांगलं फवारा बार फुटतो. कमी पैशामध्ये उत्पादन कसं वाढेल आणि उत्पादनामध्ये प्रोसेसिंग करून, व्हॅल्यू ॲडिशन करून, pre cooling, cold storage, godowns उभे करून शेतकऱ्याला जास्त भाव कसा मिळेल याच्या अनेक योजना आपल्या सरकारने केल्या. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला या समस्यांवर मात करायची आहे, तंत्रज्ञानाची जोड द्यायची आहे आणि जे यशस्वी प्रयोग आहे त्याचा उपयोग करायचा आहे आणि त्यातून गावं समृद्ध आणि संपन्न करायची आहे. पण या काळामध्ये विकासाच्या पेक्षा बाकीच्याच गोष्टीची चर्चा होते. मागच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी प्रचार केला की भाजपला 400 जागा मिळाल्या तर बाबासाहेबाचं संविधान बदलणार आहे. मी लॉ ग्रॅज्युएट आहे, बाबासाहेबाचं संविधान बदलूच शकत नाही. बाबासाहेब ज्या संविधानामध्ये महत्वाचा चॅप्टर आहे मूलभूत तत्व, आणि सुप्रीम कोर्टामध्ये केस झाली होती, चीफ जस्टिस ऑफ इंडिया आणि 10 न्यायमूर्ती असं 11 जणांचं खंडपीठ होतं. केशवानंद भारती केस म्हणून प्रसिद्ध आहे आणि त्या केसमध्ये असा निर्णय आला होता की salient features of the constitution cannot be change. घटनेचे मूलभूत तत्व बदलू शकत नाही, कोणाला बदलवण्याचा अधिकार नाही, संसदेलाही पण नाही, त्यामुळे बदलण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. पण खऱ्या अर्थाने बाबासाहेबांच्या संविधानाच्या धज्ज्या कोणी उडवल्या असतील तर काँग्रेस पक्षाने उडवल्या. ज्यावेळी इंदिरा गांधी रायबरेली मतदारसंघातून लोकसभेच्या निवडणूक जिंकल्या होत्या, त्यांच्या विरुद्ध अलाहाबाद हायकोर्टात रिट पिटिशन झाली आणि अलाहाबाद हायकोर्टाने त्यांची निवडणूक अवैध घोषित केली. त्यावेळी 75 साली आणीबाणी लागली आणि आणीबाणी लागल्यानंतर आपल्या सोयीकरता, स्वार्थाकरता काँग्रेस पार्टीने बाबासाहेबांच्या संविधानाला तोंड मरोड रांगोरून टाकलं. ज्यावेळी जनता पार्टीचं 77 मध्ये सरकार आलं तेव्हा पुन्हा एकदा त्या सगळ्या दुरुस्त्या रद्द करून आपण संविधान दुरुस्त करण्याचं काम केलं. ज्यांनी संविधानाला तोडायचं पाप केलं ते संविधान घेऊन फिरून राहिले आहेत. चोराच्या उलट्या बोंबा, उलटा चोर कोतवाल को डाटे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये जातीवादाचं, सांप्रदायिकतेचं जहर कालवणं, मुसलमानांना सांगणं देखो बीजेपी वाले खतरनाक है, ये चुन कर आएंगे तो आपको कटवा देंगे, पाकिस्तान भिजवा देंगे, सुरक्षित रहना है तो कांग्रेस को वोट दो, राष्ट्रवादी को वोट दो. मला सांगा, आपण उज्ज्वला योजनामध्ये 9.5 कोटी गोर गरीब लोकांना गॅस सिलेंडर शेगड्या वाटल्या. आयुष्य योजनेमध्ये 16 करोड लोकांना त्यांना 5 लाखापर्यंत मदत करून हार्ट कॅन्सर करता मदत केली. आता ज्याचा उल्लेख मोनिका त्यांनी केला त्या लाडकी बहीण योजनेमध्ये अनेक आपल्या बहिणींना महिन्याला आपण अनुदान देतो आहे. तुम्हीच मला सांगा की या योजनेच्या खाली अर्जावर लिहिलाय का की दलित आणि मुसलमानांनी अर्ज करता कामा नये, असं कुठे लिहिलंय? नाही. सगळ्यांना योजनांचा फायदा झाला, कोणालाही डिस्क्रिमिनेट नाही केलं. माणूस हा जात पंथ धर्म भाषा यांनी मोठा नाही आहे, माणूस आपल्या गुणांनी मोठा आहे. आपण छत्रपती शिवाजी महाराजांची जात बघतो का? आपण बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराजांची जात बघतो का? आपण तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज, एकनाथ महाराज, तुकडोजी महाराज, गजानन महाराज यांची जात बघतो का? नाही बघत. अहिल्याबाई होळकरांची जात बघतो का? नाही बघत. माणसाचं मोठेपण त्याच्या गुणावर अवलंबून आहे. मी पण राजकारणात आहे, तिसऱ्यांदा लोकसभेत निवडून आलो. मी सांगितलं लोकांना, मैं जात पात को नहीं मानता हूं. आणि हेही सांगितलं कि पूरा नागपुर मेरा परिवार है, मैं नागपुर का हूं और नागपुर की जनता मेरा परिवार है. और जो मुझे वोट देगा उसका भी काम करूंगा, जो नहीं देगा उसका भी काम करूंगा. जे आपल्या कामावर निवडून येत नाही ते जातीच्या ढाली पुढे करतात, जाती जातीमध्ये भांडणं लावतात. मी एकाला प्रश्न विचारला की तुम्हाला जेव्हा रेस्टॉरंटमध्ये जायचं असते तेव्हा तुम्ही नाही म्हणत आपला जातवाला इथंच खाऊन घ्या, तुमच्या जिभेला जिथं चांगलं लागेल तिथंच जाऊन घुसता. जेव्हा हार्टचं ऑपरेशन करायचं असतं तेव्हा नाही म्हणत आपला जातवाला इथं करून घ्या, तेव्हा तुम्हाला चांगला डॉक्टर पाहिजे, कोणी चालते. मग निवडणुकीच्याच वेळी असा का विचार करता? जर तुमचं भविष्य बदलवायचं असेल, गरिबी, भूकमरी, बेरोजगारीपासून मुक्तता मिळवायची असेल, भारताला 5 ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी बनवायची असेल, आत्मनिर्भर भारत बनवायचं असेल, विश्वगुरु बनवायचं असेल, तर या देशातला गाव गरीब मजदूर शेतकऱ्याचा विकास झाला पाहिजे. त्या दिवशी आत्मनिर्भर भारत नाही बनवू शकत नाही. मी आता स्मार्ट विलेज तयार करतोय. 5 लाख रुपयात 500 स्क्वेअर फूटचं घर. मी सगळ्या शेतकऱ्यांमध्ये ग्रामीण भागात काम करतो, अनेक उपक्रम चालवतो. 2,500 कोटी टर्नओव्हर आहे उपक्रमाला, 15,000 लोकांना रोजगार मिळाला आहे.
खऱ्या अर्थाने या देशामध्ये इमानदारीने काम करणाऱ्या लोकांची गरज आहे. मी मागच्या 10 वर्षात 50 लाख कोटी रुपयाची कामं केली आहे. 50 लाख कोटी. तुमच्या जिल्ह्यातही 10-15 हजार कोटीची करून झालो. मी त्याचं नावही घेत नाही, कारण तुम्ही बघणारच आहे, नाव कशाला घेऊ. आणि म्हणून माझी आपल्याला एकच विनंती आहे की या येणाऱ्या निवडणुकीमध्ये ही निवडणूक मोनिकाताईंकरता महत्वाची नाही आहे, त्यांच्या भविष्य ठरवणारी नाही आहे. ही निवडणूक माझ्या समोर बसलेल्या गोरगरीब जनतेच्या भविष्याचा फैसला करणारी आहे. आणि त्यामुळे विचार करून तुम्ही मतदान करा. माझ्याबरोबर मी जेव्हा मंत्री होतो, अशोक पाटील डोणगावकर माझे राज्यमंत्री होते, अनेक वर्ष त्यांनी माझ्याबरोबर काम केलं. त्यांची मुलगी म्हणून माझा त्यांच्याबद्दल विशेष सहानुभूती आहे, कारण अनेक वर्ष त्यांनी माझ्यावर काम केलं. आणि मला विश्वास आहे की बँकिंग, सहकार, शिक्षण, आरोग्य या सगळ्या विषयात अतिशय चांगली त्यांची समज आहे, सुशिक्षित आहेत आणि आपल्या सगळ्यांचा विश्वास एक लोकप्रिय आमदार म्हणून त्यांनी कमावलेला आहे. आपण काळजी करू नका. राष्ट्रीय महामार्गाचा तर मीच मंत्री आहे. ज्या ज्या मोनिकाताई मला जेवढे माझ्याजवळ द्रौपदीची थाळी आहे, मी कधी 2-4 हजार कोटीच्या कामाशिवाय भूमिपूजनालाही जात नाही, मला वेळही नाही. खूप पैसे आहेत, कारण मला माहित आहे पैसे कसे उभे करायचे. मी आतापर्यंत 50 लाख कोटी रुपयाचे कामं केली आहे. पत्रकारांना सांगतो, माझं प्रत्येक भाषण रेकॉर्ड करून घ्या, मी फोकणाळ मारणार नाही. जो बोलूंगा वो 100% डंके की चोट पर पूरा करके रखूंगा. हे मला कधी प्रश्न विचारू नाही शकत. आणि एखादं काम मला करायचं नसेल तर 1000 लोकात 10,000 सांगतो, हे होत नाही, हे मला करायचं नाही. हिंमत आहे माझ्यात. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, तुम्ही यांना निवडून द्या. राष्ट्रीय महामार्गाचे आणि दिल्लीतले जेवढे प्रश्न असतील ते सोडवायची जबाबदारी माझी. मी ज्यावेळी जलसंवर्धनाचा मंत्री होतो तेव्हा 6,000 कोटी रुपये बळीराजा योजनेत महाराष्ट्राला दिले, 6,000 कोटी प्रधानमंत्री सिंचाई योजनेत दिले. हे 15-15 वर्ष सडत होते प्रोजेक्ट. काल मी आपल्या सोलापूरवरून मिरजला गेलो, सांगली, सोलापूर आणि सातारा जिल्ह्यातला दुष्काळी भाग, किती मी मंत्री होतो तेव्हा म्हैसाळ आणि टेंभूची चर्चा होती. मी जेव्हा भारत सरकारमधून पैसे दिले, टेंभू आणि म्हैसाळ पूर्ण झालं. त्यावेळी मी डोळ्यांनी काल बघितलं, सगळं हिरवं हिरवं दिसत होतं. नाहीतर सांगोल्यानंतर मी पाहिलं झाड नव्हतं दिसत कधी. बदललं. जर तुम्ही विश्वास ठेवला आणि तुम्ही जर आम्हाला सहकार्य केलं तर तुमच्या जीवनाची गरिबी, भूकमरी, बेरोजगारी आम्ही दूर केल्याशिवाय राहणार नाही याचा विश्वास करा. आम्हाला हे जातीपातीचं राजकारण नाही करायचं. आमचे सिद्धांत स्पष्ट आहेत, देशाकरता समर्पित आहे. पैसा कमवणं गुन्हा नाही आहे, पण राजकारण हा पैसा कमवण्याचा धंदा नाही याच्यावर आमचा विश्वास आहे. मी 50 लाख कोटी रुपयाचे कामं केली, पण कुठल्याही ठेकेदाराला माझ्या घरी येण्याची कधी गरज नाही पडली. आणि म्हणून मी सांगतो, हा काम चांगलं नाही केलं तर रगडून टाकेन तुला, याद राख. पैसे खाल्ले तर बोलताच नाही मग. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की मोनिका ताईंना या मतदारसंघातून प्रचंड मताने विजयी करा आणि त्यांना आपली सेवा करण्याची संधी द्या. माझा आज इथे येण्याचा कार्यक्रम नव्हता, पण आमचे सहसंघटन मंत्री शिवप्रतापजी त्यांनी मला फोन केला आणि त्यांनी सांगितलं की मोनिका ताईंकडे कोणीच गेलं नाही. त्यावेळी मी आज उलटा फिरून आलो आहे सगळा. नाशिकला उतरलो, काल रात्री मी पुण्यात होतो, देवेंद्रजी मी रात्री नागपुरात गेलो, सकाळी नाशिकला आलो, नाशिकवरून तिकडे गुजरात बॉर्डरवर होतो आणि नंतर आता नगर जिल्ह्यात आलो आणि आता संभाजीनगरला जाऊन मी मुंबईला जाऊन ठाणे आणि मुंबईत जाहीर सभा आहे. तर मला जाण्याची घाई आहे आणि म्हणून पुन्हा एकदा हात जोडून विनंती करतो की आपण त्यांना, मोनिका त्यांना विजयी करा, सेवा करण्याची संधी द्या, हीच विनंती करतो. खूप खूप धन्यवाद. माझ्यावर जोरात म्हणा, भारत माता की, भारत माता की, भारत माता की. धन्यवाद. या
हॅलो, धन्यवाद साहेब. अतिशय सुंदर असं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं. मी बापू नाना पाटेकर यांना विनंती करतो की आपण आजच्या या कार्यक्रमाचं
आपल्या देशाचे नेते आदरणीय गडकरी साहेब यांनी या ठिकाणी उपस्थित राहून आपणा सर्वांना या ठिकाणी मार्गदर्शन केलं.
हां घेऊन जा. हो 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 जी,
त्यावेळेस मी भारतीय जनता पार्टी शेवगाव पाथर्डी आदरणीय मोनिकाताई यांच्या वतीने आदरणीय गडकरी साहेबांचे या ठिकाणी आभार मानतो.
सोबत जाऊ द्या, एक कपत राहू दे.
धन्यवाद.
सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, आपण शिस्तीचं पालन करत आपापल्या गाड्यांनी आपल्या गावी सुरक्षित पोहोचायचंय. सर्वांना विनंती आहे की आपल्याला अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी देशाचे केंद्रीय मंत्री नामदार नितीनजी गडकरी साहेब या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. तमाम शेवगावकरांच्या वतीनं पुन्हा एकदा त्यांचं मनपूर्वक आभार. आपल्या या वाणीनं प्रत्येक जण आज बहरून गेलेला आहे. पुन्हा एकदा या मतदारसंघाच्या वतीनं आमदार मोनिकाताई राजळे यांच्या वतीनं मी तमाम शेवगावकरांच्या वतीनं आपलं मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.